मम्मी.
हा.
तुझ्या हातात काय आहे?
हे मी ना रात्रीचा भात, केळाची साली आहेत आणि जरा हिरव्या मिरच्या होत्या ना, ते खराब झाल्या होत्या, ते सगळे एकत्र करून असं वाटून घेतले. आणि आता हे मी रात्री वाटलं होतं आणि एक रात्र असंच ठेवलं होतं. तर हे 2 पातेली पाणी आहे आणि आता हे एक पातेली हे रात्री सगळं केलेलं मिक्स करते त्यात असं पाणी. हे भात बघा, हे काय ते दिसतंय ना भात वगैरे, म्हणजे झाडांना काही होत नाही. ताक असलं तर ताक पण ओतायचं. तर खूप छान असे तर ह्या झाडांना मी घालते खाद्य म्हणून. तर हे जे पाणी आहे ना, तर असं हे मिरच्यांना मी टाकते, कारण मिरच्यांना खूप छान अशा प्रकारे मग मिरच्या येतात. आता ही फुलं वगैरे आलेत बघा खूप अशी. तर असं मी 15 दिवसातून एकदा हे टाकत असते. तर हे पहा माझं वांग्याचं झाड. या वांग्याच्या झाडांना पण टाकते मी करते असं. हा द्राक्षाचा वेल आहे इथे, कारण कारल्याच्या वेलानं ना सगळं झाकून गेलाय, दिसत नाही. तरी हा द्राक्षाच्या वेलाला टाकलाय. हा पहा इथं अननस आहे बघा, ते असला अननस आला. हा पहा अननस, ह्याला पण टाकते. आता ह्याला पण छान असे अननस येतील. असं मी 15 दिवसातून सगळ्या झाडांना टाकत असते. हे पहा तुरीचं झाड आहे. आता ह्याला पण तुरीला कळ्या वगैरे असे यायला लागल्या तिच्या तुरीच्या झाडाला, तर शेंगा येतील. तर ह्याला पण आपण असं सगळ्या झाडांना 15 दिवसातून एकदा असं मी घालत असते. तर हे जे आहे ना, तर हे घातल्यामुळं झाडं खूप छान येतात. नाही का अशी खूप फुलं फळं वगैरे. आता मी ह्याची वांगी तोडलेत, पण आता खूप आता वांगी यायला लागले, छोटी छोटी वांगी, ही फुलं, कळ्या आणि हिरवी झार दिसत आहेत बघा, असे खूप छान येतात असे. जर तुमच्याकडे केळ्याच्या साली असतील तर त्या असे बारीक तुकडे करून मिक्सरला बारीक करा. रात्रीचा उरलेला भात असेल तो पण बारीक करा आणि एक दिवस असाच ठेवा आणि तो पाण्यामध्ये टाकून सगळ्या झाडांना वापर करा. खूप छान फळं फुलं मस्त येतात. ट्राय करा तर छान अशी फळं येतील बघा. बाय.